नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग 2 शिवछत्रपती या पुस्तकातील स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा पान नंबर आहे 21 हा धडा अभ्यासणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण धडा क्रमांक 6 स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा अभ्यासणार आहोत. पहिला मुद्दा आहे रायरेश्वराचे देवालय. पुण्याच्या नैऋत्येला असलेले रायरेश्वराचे देवालय हे मोठे रमणीय स्थान होते. येथे 1645 साली एक विलक्षण घटना घडली. शिवराय व आजूबाजूच्या खोऱ्यामधील काही मावळे मंडळी मसलतीसाठी तेथे जमली होती. त्या किर्र अरण्यात झाडाझुडपात लपलेल्या रायरेश्वराच्या देवालयात शिवरायांबरोबर कसले खलबत्ते मावळे करत होते? श्री शंकरापाशी कोणते मागणे मागत होते? तर रायरेश्वराचे मंदिर हे खूप रमणीय स्थान होते. त्या ठिकाणी शिवराय आणि त्यांचे मावळे काहीतरी खलबते करत होती. कोणती तरी शपथ त्यांनी घेतली होती. तर ती कोणती शपथ घेतली होती? श्री शंकरापाशी कोणते मागणे मागत होते ते आता आपण पाहू. बालशिवरायांची तेजस्वी वाणी. शिवराय अजून वयाने कितीतरी लहान होते, पण त्यांच्या मनाची भरारी मोठी होती. त्यांनी एक मोठा घाट घातला होता. त्या देवालयात जमलेल्या सवंगड्यांना ते कळकळीने म्हणाले, गड्यांनो, मी आज तुम्हाला माझ्या मनातील एक गोष्ट सांगू का? आमचे वडील शहाजीराजे विजापूरचे सरदार आहेत. त्यांनीच आम्हाला इथल्या जहागिरीचा अधिकार दिला आहे. सर्व कसे छान चालले आहे. पण गड्यांनो, मला यात मुळीच आनंद वाटत नाही. सुलतानांच्या वतनदारीवर आनंद मानावा का? संतुष्ट राहावे का? दुसऱ्यांच्या उधळणीनेच आपण पाणी प्यावे का? आपल्या चारी बाजूंना अनेक परकी राजवटी आहेत. त्यांच्यामध्ये सारखी युद्धे चालू असतात. आपली माणसे या युद्धात नाहक मरतात. कुटुंबाच्या कुटुंबे देशदोडीला लागतात. आपल्या मुलखाची धूळधाण होते. आणि इतके सोसूनही आपल्या पदरी काय? तर गुलामगिरी. आपण हे किती दिवस सहन करायचे? दुसऱ्यासाठी आपण किती काळ खपायचे? तसेच वतनाच्या लोभाने आपण हे असेच चालू ठेवायचे का? तर शिवराय लहान होते तरी पण त्यांची वाणी तेजस्वी होती. त्यांची भरारी मोठी होती. त्यांनी मनाशी एक निर्णय घेतला होता. मनाशी एक निर्धार घेतला होता की आपण या परक्यांची चाकरी करायची नाही. या परक्यांमुळे, या सुलतानांच्यामुळे आपल्याला, आपल्या जनतेला खूप काही भोगावे लागले आहे. त्यामुळे ते आपल्या मावळ्यांना सांगत होते की गड्यांनो, तुम्हाला हे पटते का पहा? आपल्याला यात आनंद मिळतो का? मलाही त्यात आनंद मिळत नाही. सुलतानाच्या वतनदारीवर आपण संतुष्ट कसे राहायचे? दुसऱ्याच्या उंदळीने किती दिवस पाणी प्यायचे?
चारी बाजूने आपण संकटात आहोत. आपल्या जनतेला खूप संकटे, कुटुंबाच्या कुटुंबे देशोधडीला लागत आहेत. मुलखाचे धूळदाण होत आहे आणि इतके होऊनही आपल्या पदरी काय पडते तर गुलामगिरी. आपण हे किती दिवस सहन करणार? वतनदारीच्या लोभाने आपण हे सर्व सहन करायचे का? हे आपले मनातील विचार त्यांनी मावळ्यांना समजून पटवून सांगितले आणि मावळ्यांनाही त्या गोष्टी पटल्या आणि त्यांनीही त्यांची साथ देण्याचे ठरवले. शिवराय आवेशाने बोलत होते. त्यांचा चेहरा रागाने लाल झाला होता. बोलता बोलता ते थांबले. त्या तरुण सवंगड्याकडे पाहू लागले. रायरेश्वराच्या गाभाऱ्यात जमलेले ते तरुण मावळे शिवरायांच्या बोलण्याने थरारून गेले. नवीन दृष्टी त्यांना मिळाली. त्यांच्यापैकी एकजण म्हणाला, बोला बालराजे, बोला. आपला मनोदय सांगा. आम्हाला तुम्ही जे सांगाल ते करण्यासाठी आम्ही एका पायावर तयार आहोत. हो राजे, तुम्ही जे सांगता ते आम्ही करू. आमचे प्राणही देऊ. ते सारे तेजस्वी तरुण वीर एका आवाजात बोलले. तर शिवराय हे बोलत असताना रागाने लाल झाले होते. त्या तरुण सवंगड्याकडे ते पाहू लागले. रायरेश्वराच्या गाभाऱ्यात जमलेले ते तरुण मावळे शिवरायांच्या बोलण्याने थरारून गेले. नवीच दृष्टी त्यांना मिळाली होती. त्यांच्यापैकी एकजण म्हणाला, बोला बालराजे, बोला. आपला मनोदय सांगा. आम्हाला तुम्ही जे सांगाल ते करण्यासाठी आम्ही एका पायावर तयार आहोत. हो हो राजे, तुम्ही जे सांगाल ते आम्ही करू. आमचे प्राणही देऊ. सर्वजण मावळे त्यांच्याबरोबर जाण्यासाठी तयार झाले. ते सारे तेजस्वी तरुण वीर एका आवाजात बोलले, आम्ही सर्वजण तुम्ही काय सांगाल ते करायला तयार आहे. आता पुढचा मुद्दा अभ्यासू, स्वराज्याची शपथ. मावळ्यांच्या या शब्दाने शिवरायांना स्फुरण चढले. एकेकाकडे पाहत ते आनंदाने म्हणाले, गड्यांनो, आपला मार्ग ठरला. आपल्या ध्येयासाठी आपण सर्वांनी झटायचे, सर्वांनी खपायचे, सर्वांनी प्राण अर्पण करायलाही तयार व्हायचे. आपले हे ध्येय म्हणजे हिंदवी स्वराज्य. तुमचे, माझे, साऱ्यांचे स्वतंत्र राज्य स्थापन करायचे. परक्यांची गुलामी आता नको. उठा, या रायरेश्वराला साक्षी ठेवून आपण प्रतिज्ञा करू. स्वराज्य स्थापनेसाठी आता आम्ही आमचे सर्वस्व वाहणार. स्वराज्याची शपथ. त्या तरुण मावळ्यांनी शिवरायांना साथ देण्याचे ठरवले. त्यामुळे शिवरायांना स्फुरण चढले. त्यांनी एकेकाकडे पाहिले आणि आनंदाने म्हणाले, गड्यांनो, आपला मार्ग आता ठरला. आपल्या ध्येयासाठी आपण सर्वांनी झटायचे, खपायचे, सर्वांनी प्राण अर्पण करायलाही तयार राहायचे. आपले हे ध्येय म्हणजे हिंदवी स्वराज्य. तर रायरेश्वराला साक्षी ठेवून आपण स्वराज्याची प्रतिज्ञा करू. सारे मंदिर शिवरायांच्या शब्दांनी दुमदुमू लागले. हिंदवी स्वराज्याच्या रूपाने हे राज्य व्हावे असे श्रींच्या मनात आहे. श्रींचे मनोरथ आपण पूर्ण करूया. शिवराय शेवटी निश्चयाने बोलले. तर अशी शपथ त्यांनी रायरेश्वराच्या मंदिरात घेतली. रायरेश्वराच्या देवालयातून सारे मावळे बाहेर पडले ते स्वराज्याच्या आणाभाका घेऊनच. शिवरायांचे मन उचंबळून आले. ते पुण्यास येताच तडक लाल महालात मातोश्रीकडे गेले. घडलेला प्रसंग त्यांनी जिजाबाईंना सांगितला. त्या माऊलीला धन्य धन्य वाटले. आपण मनी जे धरले ते बालराजे पूर्ण करणार अशी आशा, असा विश्वास त्यांना वाटू लागला. रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ शिवरायांनी व त्यांच्या मावळ्यांनी घेतली. रायरेश्वराच्या देवालयातून सारे मावळे बाहेर पडले ते स्वराज्याच्या आणाभाका घेऊनच. शिवरायांचे मन भरून आले. ते पुण्यास येताच त्यांनी लाल महालात प्रवेश केला आणि मातोश्रीकडे गेले. घडलेला सर्व प्रसंग जिजाबाईंना सांगितला. जिजाबाईंना पण आपण पाहिलेले स्वप्न शिवराय पूर्ण करणार याची खात्री वाटू लागली. मावळ खोऱ्यातील जमवाजमव. शिवराय आपल्या नव्या उद्योगाला लागले. मावळ्यांना घेऊनच ते तलवारीचे हात करू लागले. घोडदौड करावी, डोंगरातील आडमार्ग शोधावे, खिंडी, घाट, चोरवाटा निरखाव्या असा त्यांचा नित्यक्रम सुरू झाला. शिवरायांनी मावळ्यांची अंतःकरणे जिंकून घेतली. तरुण मावळे शिवरायांसाठी वेडे झाले. शिवरायांसाठी जगायचे, शिवरायांसाठी मरायचे असे ते मानू लागले. आता शिवरायांच्या हालचालींना उधाण आले. समुद्राला भरती यावी तसे शिवरायांनी पुण्याभोवतीचे सर्व कोट, किल्ले आपल्या सवंगड्यांसह बारीक नजरेने न्याहाळले. चोरवाटा, भुयारे, तळघरे, दारुगोळा, हत्यारे आणि शत्रूंच्या फौजांची ठाणी तर मावळ खोऱ्यातील जमवाजमव शिवरायांची सुरू झाली.
यांची खडानखडा माहिती मिळवली.
नव्या उद्योगाला ते लागले. घोडदौड करणे, तलवारीचे हात करणे, डोंगरातील आडमार्ग शोधणे, खिंडी, घाट, चोरवाटा निरखणे इत्यादी उद्योग त्यांचे सुरू झाले. शिवरायांसाठी मरायचे, शिवरायांसाठी जगायचे असे मावळ्यांनी ठरवले. आता शिवरायांच्या हालचालींना उधाण आले. जसे समुद्राला भरती यावी तसे. शिवरायांनी पुण्याभोवतीचे सर्व कोट, किल्ले आपल्या सवंगड्यांसह बारीक नजरेने न्याहाळले. चोरवाटा, भुयारे, तळघरे, दारुगोळा, हत्यारे आणि शत्रूंच्या फौजांची ठाणी यांची खडानखडा माहिती मिळवली.
आता पुढे पाहू. आता पुढे पाहू. मावळातील सोबती. 12 मावळात ठिकठिकाणी काही देशमुख मंडळी आपली वतने सांभाळत बसली होती. त्यांना आपल्या वतनाचा विलक्षण लोभ होता. वतनासाठी ते आपापसात भांडत होते. या भांडणात मराठ्यांची शक्ती उगाचच वाया जात असे, हे शिवरायांनी ओळखले. त्याला आळा घालायचे त्यांनी ठरवले. शिवराय देशमुखांच्या गावांना भेटी देत. त्यांची समजूत घालत. स्वराज्याच्या ध्येयाने त्यांना भारून टाकत. शिवरायांनी त्यांना गोड शब्दांनी आपलेसे केले. पण काहींनी दांडगाई केली. त्यांनाही शिवरायांनी वठणीवर आणले. मराठ्यांचे आपापसातील झगडे त्यांनी थांबवले. जो तो त्यांना धन्यवाद देऊ लागला. मावळ खोऱ्यातील झुंजारराव मरळ, हैबतराव शिळीमकर, बाजी पासलकर, विठोजी शितोळे, जेधे, पायगुडे, बांदल इत्यादी देशमुख मंडळी शिवरायांचा शब्द मानू लागली. मावळात स्वराज्याची घोडदौड सुरू झाली.
मावळातील सोबती. 12 मावळात ठिकठिकाणी काही देशमुख मंडळी आपली वतने सांभाळत होती. पण त्यांना वतनाचा खूप मोह होता. वतनासाठी ते आपापसात भांडत होते आणि आपली शक्ती वाया घालवत होते. शिवरायांनी त्यांना गोड बोलून समजून सांगितले आणि आपल्या स्वराज्यासाठी त्यांना भारून टाकले. काही दांडगाई करणारे वतनदार होते, त्यांना देखील त्यांनी वठणीवर आणले. मराठ्यांच्या आपापसातील झगडी त्यांनी थांबवली. जो तो त्यांना धन्यवाद देऊ लागला. मावळ खोऱ्यातील झुंजारराव मरळ, हैबतराव शिरमळकर, बाजी पासलकर, विठोजी शितोळे, जयदेव पायगुडे, बादल इत्यादी देशमुख मंडळी शिवरायांचा शब्द मानू लागली. मावळात स्वराज्याची घोडदौड सुरू झाली. शिवरायांची राजमुद्रा. शिवरायांच्या नावाने जहांगीरचा कारभार सुरू झाला होता. शहाजीराजांनी शिवरायांची स्वतंत्र राजमुद्रा तयार केली होती. ती मुद्रा अशी: प्रतिपचंद्र लेखेव वर्धिष्णु विष्णुवंदिता शासुजो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे वाढत जाणारी आणि साऱ्या विश्वाला वंद्य होणारी अशी शहाजीराजांचा पुत्र शिवाजीराजे यांची राजमुद्रा लोकांच्या कल्याणासाठी आहे असे सांगणारी ही राजमुद्रा. ही राजमुद्रेचे चित्र आहे. ती राजमुद्रा म्हणजे स्वराज्याच्या स्थापनेचा संकेतच होता.
शिवरायांची राजमुद्रा. शिवरायांच्या नावाने जहांगीरचा कारभार सुरू झाला होता. त्यामुळे शहाजीराजांनी शिवरायांची स्वतंत्र राजमुद्रा तयार केली होती. त्यामध्ये प्रतिपचंद्र लेखे व वर्धिष्णु विश्ववंदिता शासुजो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते असे लिहिले होते. प्रतिपदेच्या चंद्रकलेप्रमाणे वाढत जाणारी आणि साऱ्या विश्वाला वंद्य होणारी अशी शहाजीराजांचा पुत्र शिवाजीराजे यांची ही राजमुद्रा. तर अशा पद्धतीने ही राजमुद्रा तयार केली होती. ती राजमुद्रा म्हणजे स्वराज्याच्या स्थापनेचा संकेतच होता. त्या काळामध्ये राजमुद्रा ही बहुधा फारसी भाषेत कोरलेली असत, पण शिवरायांची राजमुद्रा ही संस्कृत भाषेत होती. स्वराज्य हवे तशी स्वभाषा देखील हवी, स्वधर्म हवा, त्याचबरोबर दुसऱ्या धर्माचा द्वेषही नको. शिवरायांनी आपला कारभार लोककल्याणासाठी सुरू केला आहे हे साऱ्या मावळ्यांच्या चटकन लक्षात आले. तर त्या काळामध्ये बहुधा फारसी भाषेमध्ये राजमुद्रा कोरलेली असत, पण शिवरायांची राजमुद्रा ही संस्कृत भाषेत होती. स्वराज्य हवे तशी स्वभाषा हवी, स्वधर्म हवा, त्याचबरोबर दुसऱ्याचा धर्माचा द्वेषही नको. शिवरायांनी आपल्या कारभार लोककल्याणासाठी सुरू केला आहे साऱ्या मावळ्यांच्या यामुळे लक्षात आले. समजलं बालमित्रांनो? अशा पद्धतीने आज आपण शिवरायांची राजमुद्रा, त्याचबरोबर मावळातील सोबती, मावळ खोऱ्यातील जमवाजमव, स्वराज्याची शपथ, बालशिवबाची तेजस्वी वाणी, रायरेश्वराचे देवालय इत्यादी मुद्द्यांचा अभ्यास केला आहे.